Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
देगलूर राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट ची ताकद वाढली. दिनांक 25 ऑक्टोबरला उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या उपस्थितीत भव्य पक्षप्रवेश सोहळा. बालाजी टेकाळे यांचे नाव नगराध्यक्ष पदासाठी जोरदार चर्चेत.
त्या कार्यालयाचं उद्घाटन आता जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते, माजी खासदार, माजी आमदार भास्कररावजी पाटील खतगावकर यांच्या हस्ते या ठिकाणी झालेलं आहे. माझ्यासोबत उपस्थित या मतदारसंघाचे माजी आमदार सुभाषरावजी साबणे, जिल्ह्याचे अध्यक्ष शिवराज पाटील होटाळकर, तालुक्याचे अध्यक्ष आमचे राहुल देसाई, जिल्ह्याचे महाराष्ट्राचे सरचिटणीस दिलीपरावजी धर्माधिकारी, लक्ष्मीकांत पदमवार, अनेक सहकारी मंडळी यांच्या साक्षीनं आज या ठिकाणी राष्ट्रवादी कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. सर्वप्रथम दीपावलीच्या निमित्तानं सर्व बंधू आणि भगिनींना माझ्या वतीनं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी खूप खूप शुभेच्छा देतो. योग चांगला आहे ते आज दोन कार्यालयाचं उद्घाटन देगलूरमध्ये होते. एक मरखेलला व्यंकटराव पाटील गोजेगावकर आणि एक देगलूर शहरामध्ये याचं आत्ताच उद्घाटन झालेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मोठ्या प्रमाणामध्ये आता झेप घेतोय. नांदेड जिल्ह्यातला नंबर 1चा पक्ष म्हणून येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी राहील असा विश्वास मला आणि माझ्या सर्व नेते मंडळीच्या मनामध्ये निश्चितपणानं आहे. उद्याच्या 25 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, प्रदेशाचे अध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब, माजी मंत्री नवाब मलिक साहेब, अन्य मान्यवर या ठिकाणी पक्ष प्रवेश सोहळ्याच्या निमित्तानं येत आहे. आपण जर यापूर्वी बघितलं तर आदरणीय दादांचा 3 वेळेसचा प्रवास किंवा 3 वेळेसचे दौरे नांदेड जिल्ह्यामध्ये झाले. त्यामध्ये पहिल्यांदा माजी आमदार मोहनरावजी हंबर्डे आणि इतर मान्यवरांचा प्रवेश झाला. त्यानंतर आदरणीय खतगावकर साहेब, माजी आमदार आमचे सहकारी ओमप्रकाशजी पोकर्णा आणि त्यांच्यासोबत शेकडो पदाधिकाऱ्यांचा प्रवेश त्या ठिकाणी झाला. त्यानंतर चव्हाणवाडीला जो कार्यक्रम झाला तेव्हा शेषरावजी चव्हाण आणि त्या परिसरातली सगळी मंडळी मोठ्या संख्येनं आली.
याशिवाय माजी आमदार अविनाशरावजी घाटे, सुभाषरावजी साबणे, व्यंकटरावजी पाटील गोजेगावकर यांचे वेगवेगळ्या स्तरावर प्रवेश सोहळे कुठं कोणता मुंबईत झाला, कोणता शिर्डीला झाला आणि त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणात आवक वाढलेली आहे. अनेक वर्ष प्रतिनिधित्व केलेले सगळी नेते मंडळी आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वात, आदरणीय तटकरे साहेबांच्या नेतृत्वात राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करते आहे आणि त्यांचं स्वागत करणं हे माझं निश्चितपणानं काम आहे. किंवा येणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी स्वागत.
कि आपने कहा है कि प्रवेश हुआ है, पदमवार सावकार माजी नगराध्यक्ष है एक अच्छी मजबूत के साथ आए हैं, तो आप इसके ऊपर क्या कहेंगे?
देखो, खतगांवकर साहब का तो आपको भी पता है, कई सालों से उन्होंने जिले का नेतृत्व किया है, आज भी राष्ट्रवादी का नेतृत्व कर रहे हैं. उनके नेतृत्व में हम सब लोग भागदौड़ कर रहे हैं. आने वाले समय में नगर पालिका के अध्यक्ष, माजी अध्यक्ष लक्ष्मीकांत सावकार पदमवार हो, हमारे सहयोगी बालाजीराव टेकाळे और अन्य सारे पदाधिकारी दादा के उपस्थिति में प्रवेश करने जा रहे हैं.
की आता येणारी निवडणूक आहे स्वराज्य संस्थांची, नगरपालिका, नगरपरिषद, स्वबळावर लढण्याचा आणि म्हणजे काँग्रेस पक्षाला त्यांचा आपण युती करणार आहोत.
नाही, समविचारी पक्षासोबत युती करायला राष्ट्रवादी काँग्रेस तयार आहे. इतर पक्षासोबत युती करण्याचा प्रश्न निर्माण होत नाही. आणि राहिला पक्ष स्वबळावर निवडणुका लढवण्याचा, आपण बघितलं की तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी, म्हणजे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब असतील का आदरणीय अजितदादा पवार साहेब, यांनी त्यांच्या झालेल्या पक्षाच्या वेगवेगळ्या बैठकामध्ये ज्या ठिकाणी शक्य असेल तिथे आम्ही मैत्रीपूर्ण लढू आणि जिथं शक्य नसेल तिथं स्वबळावर लढावं लागेल, अशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत. याच्यातून काय संदेश घ्यायचा तो आपण देऊ शकतो.
तर तुम्ही मला की अजित पवार गट मोठ्या प्रमाणात भरारी घेत आहे, परंतु या ठिकाणी शरद पवार गटात संपून सगळेच पदाधिकारी तुमच्या पक्षात आले त्याच्याबद्दल.
असं होणारच आहे ना. ते जेव्हा पक्षांतर होते तेव्हा कुठल्या ना कुठल्या पक्षातले लोक कुठल्या पक्षात जातात. नवीन येणारे कार्यकर्ते हे फार कमी प्रमाणात राहतात. त्याच्यामुळं यांची नाळ राष्ट्रवादी काँग्रेसशीच जोडलेली आहे आणि त्याच्यामुळे मोठ्या पवार साहेबाकडून छोट्या पवार साहेबाकडे एवढाच प्रवास आहे.